अडीच वर्ष महाविकास आघाडी असताना जेव्हा उद्धवजी स्वतः मुख्यमंत्री होते त्यावेळेला कोविडच्या महामारीच्या वेळेला देखील जे काही कॉन्ट्रॅक्ट दिले गेले ते कोणाचे जवळचे मित्र होते हे सगळ्याला माहिती आहे मग हे जवळचे कोणाचे मित्र आहेत है? ह्यांची कोणासोबत पार्टनरशिप आहे हे कोणासोबत तिथे पार्ट्या करतात ह्याची पण करता? माहिती जगासमोर आली पाहिजे काही दिवसांपूर्वी मी स्वतः मेट्रोने प्रवास केलेला आहे कधी त्यांनी कधी मेट्रोने प्रवास केलेला नाही ठीक आहे ते आता यंग लिडर आहे ते फील्ड वरती उतरून पाहणी वगैरे करतायत पण तेवढंच लक्ष स्वतः पालकमंत्री असताना घातलं असं करायची हे वेळ त्यांच्यावरती आज आलेली नसती पंचवीस वर्ष मुंबईला लुटलंय पंचवीस वर्ष महानगरपालिका स्वतः ताब्यामध्ये असताना कुठलाही मुलाग्र असा चांगला बदल त्यांनी आणलाच नाही परंतु मुंबईला बुडण्यापासून ते देखील वाचवू शकले नव्हते त्यावेळेला त्यांच्याकडे काय वक्तव्य व्हायची की बघा हिंदी माताला पाणी तुमलं पडतो दोन तास त्याचा निचरा झाला अशी वक्तव्य त्यांची म्हणून रेकॉर्ड आहे मग आज जेव्हा जेव्हा लवकर होतोय मग त्याचं देखील श्रेय शिंदे जवळ दिलं पाहिजे कोकण मध्ये अतिमुसळधार पाऊस पडतोय दापोलीमध्ये देखील अतिमुसळधार पाऊस पडतोय दापोली खेड रस्ता खचलाय काही ठिकाणी संदर्भात काय माहिती आहे रस्ता खचल्यामुळे कुठेही वाहतूक बंद झालेली नाहीये एका ठिकाणी खेड येथे जे हॅमचं काम चालू आहे रुंदीकरणाचं काम चालू आहे तिथे पुलाचं काम चालू आहे आणि त्याला पर्यायी मार्ग जो दिला होता त्या पर्यायी मार्गाच्या इथून पाणी वाहत आहे त्यामुळे ती वाहतूक बंद करावी लागली आहे परंतु कालच रात्री मी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहे की त्याच्यावरती तात्पुरतं सोल्युशन लगेच लगेच काढावं पुलाचं काम पूर्ण न झाल्यामुळे आणि मान्सून हा तर आपलं अपेक्षित जूनच्या आठवड्याच्या दरम्यान यायचा होता परंतु तो कोकणामध्ये जवळपास दहा मे पासूनच पावसाला सुरुवात झालेली असल्यामुळे काही रस्त्यांची कामावर वेळेत तिथे पूर्ण करता नाही आलेत परंतु या अडचणीमुळे ते झालं होतं परंतु त्याच्यावर सोल्युशन काढून रस्ता मी कार्यरत करतोय तात्पुरती वाहतूक आहे परंतु रस्ता खचल्यामुळे कुठेही वाहतूक बंद नाही परंतु अतिवृष्टीमुळे नुकसान होते त्या ठिकाणी लक्ष ठेवून आहोत आणि नागरिकांना त्रास होणार नाही याची काळजी घेतोय मान्सून सक्रिय झालाय आणि पहिल्याच पावसामध्ये दानादान उडालेले आहे कोकणामध्ये अति सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय पुढील तीन चार दिवस मुसळधार पाऊस पडलाय काय अलर्ट आहे मला वाटतं रेड अलर्ट हे देण्यात आलेलं आहे आणि मी बघाशी म्हटल्याप्रमाणे इतका लवकर मान्सून येईल अशी अपेक्षा नव्हती परंतु अतिवृष्टी सारखी परिस्थिती जेव्हा निर्माण होते त्यावेळेला सतर्कतेचा इशारा हा दिला जातो आणि तो दिला गेलेला आहे म्हणून आपल्यामार्फत देखील आम्ही तमाम नागरिकांना हेच आवाहन करू की गरज पडल्यासच आपण घराने बाहेर पडावं आणि विशेषतः शेतीची कामं आहेत ती कृषी विभागाकडून सूचना आल्याच्यानंतर आपण पेरणी वगैरे चालू करावी परंतु कोणालाही जीवितला हानी होणार नाही ह्याची आम्ही काळजी घेत आहोत त्यासाठी ज्या उपाययोजना करायच्या आहेत त्यासाठी आमची सगळी यंत्रणा ही सज्ज आहे आम्ही तयार आहोत सूचना मासेमारी या दरम्यान हे होते त्यामुळे विशेष सूचना नाहीत मेच्या चोवीस साधारणतः ता पंधरावीस तारखेच्या नंतर आकडे पाऊस चालू झाला होता फुलपेश आणि त्यावेळेला मासमारी ही बंद झाली होती त्यामुळे आता हा सीजन तसा मासमारीचा विचार मुंबईत आज प्रामुख्याने मोठा पडत होता आणि त्यावरूनच राजकारण हे रंगलेलं आहे एकूणच रस्ते सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यांवर आदित्य ठाकरेंनी देखील एकनाथ शिंदेवरती टीका केलेली आहे की कुठेतरी कंत्राटदारांना खुश करण्यासाठीच हा सगळा अट्टहास केला जात होता मग तो अनेक ठिकाणी हे प्रशासन फोल टपले मला वाटतं जेव्हा आदित्य ठाकरे हे स्वतः मुंबईचे पालकमंत्री होते त्यावेळेला देखील पाणी तुंबलं होतं आणि त्यावेळेस त्यांनी स्वतः किती पाणी केली मला माहिती नाही स्वतः पालकमंत्री म्हणून मुंबईमध्ये त्यांनी काय बदल घडवणार नाही हे मला माहिती नाही समजा जगाला माहिती आहे पंचवीस वर्ष मुंबईला लुटलंय पंचवीस वर्ष महानगरपालिका स्वतःला ताब्यामध्ये असताना कुठलाही मुलाग्रह असा चांगला बदल त्यांनी आणलाच नाही परंतु मुंबईला बुडण्यापासून ते देखील वाचवू शकले नव्हते त्यावेळेला त्यांच्याकडे काय वक्तव्य व्हायची की बघा हिंदी हो पाणी तुमलं परंतु दोन तास त्याचा निचरा झाला अशी अशी वक्तव्य त्यांची ऑन रेकॉर्ड आहे मग आज जेव्हा निचरा जेव्हा लवकर होतोय मग त्याचं देखील श्रेय तुम्ही साहेबांना दिलं पाहिजे जेव्हा तुम्ही त्यावेळेला श्रेय घेत होता की निचरा लवकर झाला म्हणून आज देखील जर का निचरा लवकर झाला असेल मग त्याचं देखील श्रेय तुम्ही साहेबांना दिलं पाहिजे थोडं जरा मोठं म्हणून ठेवा म्हणून अशा परिस्थिती मध्ये दे देखील राजकारण करणं ही दुर्दैवी आहे आज ठीक आहे ते आता यंग लिडर आहेत ते फील्डवरती उतरून पाहणी वगैरे करतायत पण थोडंच लक्ष स्वतः पालकमंत्री असताना घातलं असं करायची ही वेळ त्याच्यावरती आज आलेली नसती पण मला वाटतं माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जो निर्णय घेतला तो अतिशय योग्य आहे एक कंत्राटदार एका रस्त्याला डावरीकरण करून दोन दोन तीन तीन वेळा करायचा एका एका रस्त्याची दुरुस्ती वर्षांना दोन दोन तीन तीन वेळा व्हायची ती रोखण्यासाठी कॉन्क्रीटच्या रस्त्यांनी फर फरक काय पडला की एक कॉन्क्रीटचा केला रस्ता हा कमीत कमी दहा वर्ष त्याला काही होत नाही आणि म्हणून मला वाटतं एकदा रस्त्यावरती ठीक आहे थोडा त्रास होतो मला जी कल्पना आहे परंतु आज त्रास आपण सहन केल्यानंतर पुढची दहा वर्ष आपली सुकर किंवा करायची त्यापेक्षाही जास्त दहा वर्ष मला टेक्निकली ती मला माहिती नाही परंतु कमीत कमी दहा वर्ष होणार नाही पण भविष्यात मुंबईच्या भविष्याच्या दृष्टीने हे अतिशय योग्य पाऊल आहे आणि कुठेही रस्ते कॉन्फ्रिटीकरणामुळे पाणी तुंबलंय असं कुठेही नाही जे काही एरियाज डोळ्या त्या एरियामध्ये जे काही पाणी तुंबलेलं आहे त्या बाबतीमध्ये माननीय एकनाथ शिंदेसाहेब स्वतः फील्ड वरती आहेत ते स्वतः तिथे कंट्रोल रूममध्ये देखील गेले होते आज अजूनही ते तिथे ऍक्टिव्ह आहेत त्यांचं लक्ष आहे आणि मला वाटतं आदित्यजींनी ह्याच्यावरती राजकारण सोडून मुंबईमध्ये आपण एकत्रित येऊन मुंबईला मुंबईकडनं त्रास होणार नाही याच्यावर आपण लक्ष द्यावं मिठी नदी प्रकरणी आज जी आर्थिकू कडनं जी चौकशी सुरू आहे विशेष एसआयटी मार्फत त्यामध्ये रिनू मोरिया अभिनेता यांचं नाव समोर आलेलं आहे त्यांना देखील समज बजावण्यात आलेलं आहे कसं पाहता याकडे आतापर्यंत अठरा कंत्राटदारांना समज केलेले होते बघा मला कुठल्या बाबतीत राजकारण करायचं नाही परंतु ही बाब आपण लक्षात घेतली पाहिजे अडीच वर्ष महाविकास आघाडी असताना जेव्हा उद्धवजी स्वतः मुख्यमंत्री होते तेव्हा कोविडच्या महामारीच्या वेळेला देखील जे काही कॉन्ट्रॅक्ट दिले गेले ते कोणाचे जवळचे मित्र होते हे सगळ्यांना माहिती आहे आज देखील आता मिठी नदीचं देखील आपण उदाहरण जर का पाहिलं ते मिठी नदीचा जे काही गाळ काढण्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलं कदाचित तिथे देखील ह्यांचे काही जवळचे मित्र असतील आणि म्हणून म्हणूनच त्यांना तिथे चौकशीसाठी बोललं गेलेलं आहे पुराव्याच्या व्यतिरिक्त किंवा पुरावे नसताना कोणाला आम्ही काही त्रास किंवा जाणून बुजून राजकारण करण्याकरता तिथे बोलवलं नाही ना एडोब असेल तर रिक्सर काहीतरी पुरावे असेल म्हणून त्यांच्या ती कारवाई करता किंवा चौकशी करता बोलवलेलं असेल मग हे जवळचे कोणाची मित्र आहेत ह्यांची कोणासोबत पार्टनरशिप आहे हे कोणासोबत तिथे पार्ट्या करतात ह्याची माहिती जगासमोर आली पाहिजे म्हणून मला वाटतं आज स्वतः तुम्ही राजकारण करता म्हणून तुमचेच कदाचित मित्र हे अशा सगळ्या घोटामध्ये जर का त्यांचं इन्व्हॉल्वमेंट असेल जरा तुम्ही सावधपणे सगळं राहावं म्हणजे त्यांना एक सल्ला असेल कुठेतरी ईओब्ल्यू हा आता अप्रत्यक्षरित्या शिवसेना उपाट्याच्या नेते यांच्या पर्यंत हा फास आवळाला जाऊ शकतो का अशा देखील चर्चा आता रमू लागलेल्या नाही मला वाटतं आता दिन मोरे आहेत त्यावेळेला तत्कालीन शिवसेनेच्या मधून ते नेते होते हे सगळ्यांना माहिती आहे म्हणून मला वाटतं आता त्यांची चौकशी ही रीतसर कायद्यानुसार होत असेल तर मला वाटतं ह्याच्यामध्ये कोणी असक्षेप करू नये चौकशी जगात दोषी आढळले त्यांच्यावर कारवाई होईल आणखी काही नाव पुढे आता अजून मित्रांना कॉन्ट्रॅक्ट मिळाले होते सगळं डिपेंड आहे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची प्रतिक्रिया आलेली आहे आज जो अतिमुसळधार पाऊस पडला त्यामुळे मुंबईची तुंबई झाली त्या संदर्भात त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे मेट्रो भुयारी मार्गात पाणी शिरले त्यामुळे भ्रष्टाचार उघडा पडला असं त्यांनी म्हटलेलं आहे तीन वर्ष मुंबई महापालिकेमध्ये भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या टोळीच्या हातात असल्यामुळे जनतेच्या पैशाची या काळामध्ये फक्त लूट झाली असं त्यांनी म्हटलेलं आहे त्यामुळे काही दिवसांपूर्वी मी स्वतः मेट्रोने प्रवास केलेला आहे त्यांनी कधी मेट्रोने प्रवास केलेला नाही नागरिक हा मुंबईचा समाधानी आहे की आज मेट्रो सारखी सुविधा मुंबईसारख्या महानगरपालिकेमध्ये आमच्या सरकारने दिलेली आहे आज ते भ्रष्टाचाराचे आरोप करतायत पण त्यांना मी आठवण करून देईन ज्यावेळेला ह्या हे सगळे कॉन्ट्रॅक्ट दिले गेले तेव्हा आपण भाजपासोबत शिवसेना आपण सत्तेमध्ये होतो तुम्ही सुद्धा त्या सत्तेमध्ये सहभागी होतात मग नक्की तुम्हाला काय म्हणायचंय मला वाटतं आपण हे विसरला मला वाटतं त्यांच्यावरती मी जास्त काही बोलणार नाही ते तो है तो तो मोठे लिडर आहे परंतु आज शिवसैनिकांना जेव्हा ते रस्त्यावरती उतरून जनतेला मदत करण्याचं आवाहन करतायत त्याच वेळेला त्यांचे चिरंजीव रस्त्यावरती उतरून हे राजकारण करतायत मग नक्की ते मदती करता रस्त्यावरती उतरलेत की राजकारण करता मला वाटतं इथूनच सुरुवात होते म्हणून मला वाटतं त्यांच्या बोलण्याकडे मी जास्त लक्ष देत नाही आज मुंबईकरांना राजकारण नकोय मुंबईकरांना सुविधा सुरळीत पाहिजेत आणि त्या सुरळीत ठेवण्याकरता आमचे माननीय एकनाथ शिंदे साहेब स्वतः फील्डवरती आहेत माननीय गिरीश महाजन साहेब त्यांच्यासोबत स्वतः फील्डवरती आहेत आणि मुंबईकरांना त्रास होणार नाही ह्याची स्वतः खात्री घेत आहेत म्हणून मला वाटतं अतिवृष्टी ही होते ढकपुटी होते रेड अलर्ट दिलं गेलेलं आहे कार्यालय देखील आपण आता सगळी लवकर सोडण्याकरता आपण सांगितलेलं आहे अशा वेळेला आपण राजकारण न करता एकत्र म्हणून आपण मुंबई करणात असं याच्या आपण जबाबदारी आपण एकत्रितपणे उचलली पाहिजे